सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, पुन्हा कृषी उत्पन्न बाजार समितीचे लाईव्ह कापूस बाजारभाव अपडेट झाले आहेत. ज्या शेतकऱ्यांचे बाजार समितीमध्ये नाव नव्हते त्यांचे आता या व्हिडिओमध्ये नाव असू शकते. तुमचा जिल्हा किंवा तुमची बाजार समिती व्हिडिओमध्ये तुम्ही असू शकते किंवा पाहू शकते. तर मित्रांनो, व्हिडिओ नवीन आला असेल सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्याजवळ कापूस किंवा सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर जाणून घेऊया कृषी उत्पन्न बाजार समितीचे लाईव्ह कापूस बाजारभाव अपडेट. पहिली बाजार समिती काटोल, आवक झाली 262 क्विंटलची, किमान दर भेटला 6,900 रुपये, कमाल दर भेटला 7,050 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7,000 रुपये. यानंतरची बाजार समिती कोपरना, आवक झाली 4,223 क्विंटलची, किमान दर भेटला 6,800 रुपये, कमाल दर भेटला 6,900 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6,850 रुपये. यानंतरची बाजार समिती इग्ना, आवक झाली 43 क्विंटलची, किमान दर भेटला 6,950 रुपये, कमाल दर भेटला 7,050 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7,025 रुपये. यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू, आवक झाली 1,700 क्विंटलची, किमान दर भेटला 7,095 रुपये, कमाल दर भेटला 7,170 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7,100 रुपये. यानंतरची बाजार समिती हिंगणघाट, आवक झाली 3,000 क्विंटलची, किमान दर भेटला 6,800 रुपये, कमाल दर भेटला 7,130 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6,900 रुपये. यानंतर पुढची बाजार समिती पुलगाव, आवक झाली 485 क्विंटलची, किमान दर भेटला 6,500 रुपये, कमाल दर भेटला 7,171 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7,100 रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव अपडेट. व्हिडिओ आवडला असेल जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.